विद्यार्थ्यांचा आयडी जप्त करत भाजपच्या प्रचार सभेला हजर राहण्याची सक्ती, मुंबईच्या कांदिवलीतील प्रकार. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची ओळखपत्रे जप्त करून त्यांना जबरदस्तीने बसवून भाजपने लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी सभा घेतल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेकडून करण्यात आला. विद्यार्थ्यांचा आयडी जप्त करत प्रचार सभेसाठी हजर राहण्याची सक्ती केल्याचा प्रकार मुंबईतील महाविद्यालयात समोर आला. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. भाजपचे उमेदवार पियुष गोयल यांचा मुलगा ध्रुव गोयल यांनी ही सभा घेतल्याचं बोललं जात आहे. विद्यार्थ्यांची ओळखपत्रे जप्त करून परीक्षेच्या आदल्या दिवशी त्यांना सभेसाठी हजर राहण्याची सक्ती करण्यात आल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं आहे. मुंबईच्या कांदिवलीतील ठाकूर कॉलेजमधील हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. प्रचाराच्या सभेसाठी विद्यार्थ्यांना हजेरीची सक्ती करणाऱ्या या पक्षाच्या हाती देशाचे भवितव्य कसे सुरक्षित असेल, असा सवाल ठाकरे गट शिवसेनेच्या युवा सेनेनं उपस्थित केला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेने यावर टीका करत म्हटलंय की भारतीय जनता पक्षाने मुंबईतील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना चोर मार्गाने त्यांच्या लोकसभा उमेदवारांच्या निवडणुकीचा प्रचार करण्यासाठी जबरदस्तीने महाविद्यालयाच्या सभागृहात बसवून उमेदवाराचे सुपुत्र प्रचार करत असल्याचं कांदिवली येथील ठाकूर महाविद्यालयात निदर्शनात आलंय. यापूर्वी देखील मतदार नोंदणीच्या नावाखाली कीर्ती महाविद्यालय असा प्रकार झाला होता. त्याचा जाब आम्ही युवासेना माजी सिनेट सदस्य म्हणून महाविद्यालयीन प्रशासन आणि मुंबई विद्यापीठ माननीय कुलगुरू यांच्याकडे तक्रार करून विचारला होता. पण आज पुन्हा त्या गोष्टीची पुनरावृत्ती झालेली आहे. विशेषतः निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना हा प्रकार होत आहे. याबाबत आम्ही पुन्हा सदर महाविद्यालय आणि विद्यापीठ प्रशासनास जाब विचारणार आहोत. तसंच याबाबतीत आम्ही तीव्र निषेध व्यक्त करत आहोत.
Sir, first of all, all the best to you for the upcoming elections.
Thank you.
And sir, my question was that do you think this system, this Thakur College administration is democratic enough to confiscate student IDs and make them visit here compulsorily? Second thing,
Go ahead. Go ahead.
System exists. If they can abuse us, then anyone can abuse us on international national level. Thank you, sir.
My dear students, I know you have your exam tomorrow. Cast your vote and hear to a good leader. So let me welcome Mr. Dhruv Goyal, who is the son of Piyush Goyal ji.
Your first vote will be a vote that is truly yours. Don't let your parents, don't let your siblings, don't let anybody determine that vote for you. That vote is your vote. It should come from your heart. No one is taking that away from you. I have not come here today to tell you to vote for party X or Y. I obviously have my biases.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.